लाडकी बहीण योजनेसाठी सुरू होती लूट, सरकारने नोंदणीच केली मोफत. पाहूया सविस्तर वृत्त काय आहे. लाडकी बहीण योजनेचा फायदा घेण्यासाठी सरकारने उत्पन्नाचा दाखला आणि डोमिसाईल सर्टिफिकेट सक्तीचे केले होते. पण लांबच्या लांब रांगा लागल्यानंतर सरकारनं मोठा निर्णय घेतलाय. या दोन्ही दाखल्यांची अट सरकारनं शिथिल केली आहे. सरकारनं महिन्याला 1500 रुपये देणारी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि नोंदणीसाठी गावागावात तहसीलच्या ठिकाणी रांगाच्या रांगा लागल्यात. महिला अक्षरशः ताटकळत उभ्या राहिल्यात, तर पत्नीची कागदपत्र तयार करण्यासाठी पतीही रांगेत लागलेत. आता एवढी गर्दी उसळण्याचं कारण म्हणजे 15 जुलैपर्यंतची मुदत फक्त 15 दिवसच सरकारनं नोंदणीसाठी दिले होते, पण आता ती वाढवून 31 ऑगस्ट करण्यात आली आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा दाखला अर्थात डोमेसाईल सर्टिफिकेट हवे. डोमेसाईल सर्टिफिकेटसाठी 4 ते 7 दिवसाचा कालावधी लागू शकतो आणि 2.5 लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला या दाखल्यासाठी 2 ते 3 दिवस लागतात. आधी 15 जुलैपर्यंतची अट आणि त्यातही डोमेसाईल आणि उत्पन्नाच्या दाखल्यासाठी लागणारा कालावधी, त्यामुळं योजना हातून जाऊ नये म्हणून गरीब सर्वसामान्य महिलांची धावपळ सुरू झाली. योजनेवरून विरोधकांनी निशाणा साधला आणि विधानसभेत पुन्हा विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांनी या योजनेवरून निशाणा साधला. मतांसाठी ही बनवाबनवी योजना असून जाचक अटी लावल्याची टीका वडेट्टीवारांनी केली. त्यानंतर 5 एकर जमिनीची अट काढण्याची घोषणा मुख्यमंत्री शिंदे यांनी केली आणि वयोमर्यादा 18 ते 60 ऐवजी 18 ते 65 वर्षापर्यंत वाढवण्यात आली. लाडकी बहीण योजनेची नोंदणी मोफत करण्याची घोषणा सरकारने केली आहे, तर काही ठिकाणी कागदपत्रांसाठी पैशाची लूट सुरू असल्याचं व्हिडिओ समोर आले आहेत. अमरावतीच्या वरुड तालुक्यातील सावंगी इथल्या तलाठ्याच्या कार्यालयातच महिलांकडून 50 रुपये कागदपत्रांसाठी पैसे घेत असल्याचं समोर आलं. कागदपत्रांच्या व्यतिरिक्त लागणारे अतिरिक्त पैसे कुठं घेतले जात असतील तर सरकारनं त्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. 2.5 लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाच्या दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्याचा निर्णय या बैठकीत घेण्यात आला आहे.
या योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. योजनेमध्ये सुधारणा केलेल्या निर्णयांचा शासन निर्णय तातडीने जाहीर केल्याचेही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितले. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.